रामकृष्ण हरी मंडळी, मी वारकरी पत्रकार स्वाती आणि माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी पंढरीची वारी आणि वारकऱ्यांच्या बऱ्याच गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवत असते. तर अशीच एक गोष्ट मी आपल्याला आज सांगणार आहे आणि प्रत्येक वारकऱ्यापर्यंत ती पोहोचावी, प्रत्येक विठ्ठल भक्तापर्यंत ह्या आपल्या वारीच्या वाटेवरच्या गोष्टी पोहोचवण्याचा माझा हा छोटासा खारुताईचा वाटा आहे. तर आजची मी गोष्ट घेऊन आली आहे, त्या प्रश्नांची उत्तरं या गोष्टीत दडलेली आहेत. बऱ्याच वेळा असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो, जे कधी वारीला आलेले नाहीये, जे शहरात राहतात, ज्यांनी कधी वारी अनुभवलेली नाहीये, तर त्यांना असं कुतूहल असतं, असा प्रश्न असतो की इतक्या हजारो वर्षांची ही वारीची पायी चालत जाण्याची परंपरा पंढरीला आणि इतके लाखो वारकरी कोणतंही आमंत्रण नसताना कुठून येतात, कसे चालतात आणि इतके 21 कितीतरी दिवसांचा हा प्रवास पायी, दररोज 20-20, 25-25, 30-30 किलोमीटर पायी चालण्याचा हा प्रवास कसे करतात ही लोक? आणि दुसरा प्रश्न म्हणजे कोण जातं वारीला? हा वारकरी नेमका कोण असतो? हा वारकरी फक्त महाराष्ट्रातला कष्टकरी शेतकरी असतो का, ज्याच्याजवळ भरपूर महिनाभर वेळ आहे चालण्यासाठी, म्हणून अशी रिकामटेकडी माणसं वारीला जातात का? कोण असतो वारीला? बऱ्याच वेळा बुद्धिवादी माणसांना पडणारे हे सगळे दोन प्रश्न आहेत आणि म्हणूनच या प्रश्नांवर उत्तर देणारी ही आजची गोष्ट आहे आणि तुम्हाला ती नक्की आवडेल, प्रत्येक विठ्ठल भक्ताला आवडेल. तर ही गोष्ट आहे 2025ची, म्हणजे यंदाची आषाढीची वारी पायी चालत असताना मला ऑस्ट्रेलिया देशातल्या मेलबर्न शहरातले वारकरी भेटले. तर मला प्रश्न पडला, मेलबर्न मधून हे वारकरी आले कसे आणि आपली पंढरीची वारी ऑस्ट्रेलियात गेली कशी, नाही का? तर जेव्हा मी त्या मेलबर्न वासियांना, म्हणजे मूळचे भारतीय पण मेलबर्नमध्येच स्थायिक झालेली ही मंडळी, मला खूप उत्सुकता वाटली की ही मेलबर्नवरून एवढा चमू आला कसा वारकऱ्यांचा इथे. तर बघा, संवादात किती ताकद असते. ह्याचं गूढ जे आहे ते लपलेलं आहे आमच्या जगद्गुरु संत तुकोबारायांच्या अभंगात. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा अभंग, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने. तर हा जो संवाद आहे, हे शब्दधन आहे, हे शब्दधनाची पेरणी करणारी, ही शब्दधनाची शिंपण करून भक्तिरस फुलवणारी जी माणसं आमच्या वारकरी संप्रदायात आहेत, संत वाङ्मयाचे अभ्यासक जे वारकरी संप्रदायात आहेत, ते ही वारी जिवंत ठेवतायत. प्रत्येक माणसा माणसातली विठ्ठल भक्ती जाग करून त्यांना वारीच्या वाटेवर चालण्यासाठी भाग पाडतायत. त्याचं झालं असं, दक्षिण भारतात विशेषतः चेन्नईमध्ये आपल्या वारकऱ्यांचा खूप मोठा समूह आहे, विठ्ठल भक्तांचा खूप मोठी श्रद्धा आहे त्यांची पांडुरंगावरती. आणि तिथे एक तरुण नेतृत्व, रघुनाथ दास महाराज नावाचं एक तरुण वारकरी नेतृत्व ही शब्दधनाची शिंपण करून तिथल्या विठ्ठल भक्तांचं जे प्रेम आहे ते जागं ठेवण्याचं काम करतंय. तरुण कीर्तनकार, प्रवचनकार आणि अभ्यासक, डॉक्टरेट पदवी ज्यांनी मिळवलेली आहे वारकरी संप्रदायाच्या अभ्यासामध्ये, असे डॉक्टर रघुनाथ दास महाराज यांचं मेलबर्न शहरात ऑस्ट्रेलियामध्ये प्रवचन झालं आणि त्या प्रवचनाला जे जे लोक उपस्थित होते त्यापैकी बऱ्याच जणांनी असा निर्णय घेतला की आयुष्यामध्ये आपण 50शी ओलांडली आणि अजून एकदाही आपण पंढरीची वाट चाललो नाही, वारीला गेलो नाही, म्हणजे आपण केलं काय यार, एकदा तरी पंढरीची वारी केली पाहिजे, असा इतका भक्तिरस त्यांच्या हृदयात जागा झाला त्या एका प्रवचनामुळे. रघुनाथ दास महाराजांच्या संवादाची ताकद बघा. आणि ते मेलबर्न मधले जे आपले मूळचे भारतीय आहेत त्यांनी ठरवलं की यंदा वारीला जायचं आणि त्या एका प्रवचनामुळे ती मंडळी आपल्या पंढरीच्या वारीला आले. 21 दिवस पायी चालण्याचा हा प्रवास त्यांनी पूर्ण केला. आणि आषाढीच्या दिवशी जेव्हा मी त्यांना विचारलं कसा होता अनुभव, त्यांच्याजवळ शब्द नव्हते, त्यांचं हृदय भरून आलं होतं, डोळ्यामध्ये आनंदाश्रू होते आणि तेच त्यांचं उत्तर होतं. त्यांना वारीतला अनुभव शब्दात मांडता नाही आला. तर अशी ही आमची वारी आहे आणि ही वारी जिवंत ठेवण्याचं काम करणारी ही जी रघुनाथ दास महाराजांसारखी मंडळी लाभलेली आहेत, रघुनाथ दास महाराज हे एक उदाहरण झालं, अशी खूप सारी मंडळी आहेत. चेन्नईमध्ये, दक्षिण भारतामध्ये आपली वारी कशी पोहोचली माहितीये? रघुनाथ दास महाराजांवरती कुणाचा प्रभाव? आपल्या बाबा महाराज सातारकरांचा. बाबा महाराज सातारकरांच्या कीर्तनातून, प्रवचनातून ते प्रभावी झाले, त्यांच्यातली भक्ती जागी झाली आणि ते प्रवचनकार, कीर्तनकार झाले. आणि आता अखंड पंढरीची वाट कितीतरी लहान असल्यापासून चालतायत. आता ते तरुण नेतृत्व आहे, अगदी 25शी 30शीतलं, त्यांचं एवढूसं पिल्लू, 4 वर्षांचा मुलगा घेऊन ते पंढरीची वाट चालत होते. खूप कौतुक वाटलं मला त्यांचं. आणि हीच अशी माणसं आहेत ज्यांनी वाहून घेतलंय आपल्या या वारकरी संप्रदायासाठी, त्यातून आमची वारी जिवंत आहे. तर वारीला कोण येतं? <laughs> वारीला फक्त महाराष्ट्रातला कष्टकरी शेतकरी नाहीये, असा भक्तिरसात चिंब झालेला माणूस, ज्याच्यातला आतला भक्तिभाव जागा होतो आणि ज्याला वारीचं महत्व कळतं, तो वारीला येतो.
तर ही आमची वारी जी माणसात, प्रत्येक माणसातला देव पाहणारी आमची वारी, प्रत्येक माणसाच्या चरणस्पर्श करून त्याच्यातल्या देवत्वाला प्रणाम करणारी ही आमची वारी, प्रत्येक घासातला घास एकमेकांना भरवून माणुसकी, प्रेम जिवंत ठेवणारी अशी ही आमची वारी ही जिवंत राहिली पाहिजे. आणि प्रत्येकाच्या हृदयातलं विठ्ठल प्रेम, ज्याच्यामुळे भक्तिभावामुळे माणुसकी जिवंत आहे, असा हा आमचा वारकरी संप्रदाय जिवंत राहिला पाहिजे. आणि म्हणून हा जिवंत ठेवणारी ही जी माणसं आहेत त्यांचं करावं तितकं कौतुक खरंच कमी आहे. तर वारीला कोण येतं या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला बहुधा मिळालं असेल. आणि वारीला कुठून कुठून लोक येतात, तर फक्त महाराष्ट्रातून नाही, जगाच्या कानाकोपऱ्यातून वारीला लोक येतात बरं का आमच्या. तर अशी ही आमची वारी आणि असा हा आमचा वारकरी. रामकृष्ण हरी.